महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा आणि या सातारा जिल्ह्यामध्ये माण तालुका आणि या माण तालुक्याच्याच परिसरामध्ये शिखर शिंगणापूर नावाचं बांधवांनो गाव आहे. आणि याच ठिकाणी सह्याद्रीच्या रांगेवर देवादेव महादेवांचं भव्य असं मंदिर आहे, त्याला शिखर शिंगणापूर आपण म्हणतो. तर बांधवांनो, या ठिकाणी दक्षिण काशी म्हटलं जातं, साक्षात कैलास पर्वत या ठिकाणी म्हटलं जातं या ठिकाणाला. तर बांधवांनो, या ठिकाणी देवादेव महादेव आणि माता पार्वती यांचा दुसरा विवाह झालेली जागा आहे. हा विवाह प्रत्यक्षात देवादिदेव विष्णुदेव आणि माता लक्ष्मी यांच्या साक्षीने या ठिकाणी देवादेव महादेवांचा हा विवाह झाला. तर बांधवांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की देवादेव महादेव या ठिकाणी कसे आले आणि या ठिकाणचं जे भव्य मंदिर आहे हे मंदिरच कुणी बांधलं, का मंदिर हे बांधलं आणि या ठिकाणचं जे शिवलिंग आहे, दोन शिवलिंग, देवादेव महादेव पार्वती यांचं एक शिवलिंग, दुसरं देवादेव विष्णुदेव आणि माता लक्ष्मी हे दुसरं शिवलिंग. तर बांधवांनो, या ठिकाणची जी शिवलिंग आहेत ती प्रथम ही शिवलिंग कोणी पाहिली आणि हे मंदिर का बांधलं हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बांधवांनो, अखंड महाराष्ट्राचं हे कुलस्वामी देवादेव महादेव, Motha Mahadev म्हटलं जातं आणि ज्यांनी सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत. त्यासाठी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ही सत्यकथा आहे सगळं. मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, कैलासावरती देवादेव महादेव आणि माता पार्वती यांच्यामध्ये एक एकदा सारीपाटाचा डाव खेळायचं ठरलं आणि माता पार्वतीने सांगितलं की जो कोणी डाव हरल त्यानं संपूर्ण राज्य मला द्यायचं आणि माझं दास बनायचं, जर मी हरले तर मी तुमची दास होईल असं ठरलं. आणि हा सारीपाटाचा डाव खेळल्यानंतर या ठिकाणी देवादेव महादेव या सारीपाटाच्या डावामध्ये हरले आणि त्या ठिकाणून देवादेव महादेव रुसून ही सह्याद्रीची रांग आहे त्या ठिकाणी देवादेव महादेव तपचार्यासाठी आले. आणि नंतर माता पार्वती यांना कर्मेना कैलासावरती आणि त्या ठिकाणी माता पार्वती एका भिल्लिनीच्या रूपात मध्ये आदिवासी लोक जे असतात ना, भिल्ली भिल्ली भिल्ल समाज म्हणतो आपण, त्या रूपामध्ये एक सुंदर स्त्री त्या ठिकाणी आली आणि देवादेव महादेवांची तपश्चर्या त्या ठिकाणी केली बघा. आणि देवादेव महादेव त्या ठिकाणी प्रसन्न झाले. परंतु महादेव लग्न करत नव्हते. महादेवने त्या ठिकाणी जटा आपटल्या की मला लग्न करायचं नाही. बांधवांना, आजही जटा आपटल्याचं ठिकाण त्या ठिकाणी आहे जागा ती. आणि नंतर देवादिदेव विष्णुदेव आणि माता लक्ष्मी यांच्या आग्रहाखातर देवादेव महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला बघा. विष्णुदेवांच्या आणि माता लक्ष्मीच्या साक्षीनं विवाह त्या ठिकाणी झाला. म्हणून आजही त्या ठिकाणी बघा दोन शिवलिंग आहेत, देवादेव महादेव माता पार्वती आणि दुसरं शिवलिंग विष्णुदेव आणि माता लक्ष्मी. ही गाभाऱ्यात ही शिवलिंग तयार झाली. परंतु बांधवांना, आता पुढचा जो प्रश्न आहे आपला, पुढची माहिती आहे की हे शिवलिंग पाहिलं कुणी आणि हे भव्य असं मंदिर बांधलं कुणी. बांधवांना, इतकं भव्य सुंदर मंदिर आहे की या मंदिराचा एक एक खांब पाहताना अक्षरशः डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आपले आहेत. इतकं कोरीव काम, मनमोहक, अक्षरशः आपल्याला स्वर्गात गेल्याचा भास त्या ठिकाणी होतो. तर बांधवांनो, माण तालुका आणि या ठिकाणी आज जे या पर्वतावरती मंदिर आहे सह्याद्रीच्या या भागामध्ये यादव कुळातील देवगिरीचा raja shingan नावाचा राजा या ठिकाणी आला होता बघा या पर्वताच्या भागामध्ये, आणि त्याच्याबरोबर लाखो सैन्य त्या ठिकाणी होतं बघा. आणि हा जो पर्वत आहे सह्याद्रीची रांग, या ठिकाणी राजाने राजाचं सैन्य होतं. आणि या सैन्यामध्ये एक गाय होती. ही गाय कधीही व्यालेली नव्हती, म्हणजे वांझोटी गाय होती. आणि ही जी गाय आहे आज ज्या ठिकाणी जे शिवलिंग आहेत म्हणजे जो गाभारा आहे त्या ठिकाणी गाय दररोज जायची आणि त्या ठिकाणी पान व्हायची, म्हणजे दूध त्या ठिकाणी अर्पण करायचे, अभिषेक महादेवाला खाली बघा. महादेवाची पिंड त्या ठिकाणी दिसत नव्हती या दोन्ही. आणि एके दिवशी हे राजानं दृश्य पाहिलं या शिंगण राजानं की गाय तर व्यालेली नाही, वांज आहे, ही दूध कशी देते. म्हणून बांधवांनो ती जागाच राजानं खोदली आणि जागा खोदल्यानंतर दोन्ही शिवलिंग राजाला त्या ठिकाणी दिसली बघा. ही जागा म्हणजे आता जी शिवलिंग आहेत दोन्ही स्वयंभू, ही त्या राजाला सापडली त्या ठिकाणी बघा. आणि बांधवांनो हा जो शिंगण राजा होता या राजाला एक महाभयंकर रोग होता चामडीचा, म्हणजे जसा कुष्ठरोग आहे तसा रोग होता. आणि त्या राजानं कुंडातल्या पाण्यानं अंघोळ केली आणि हा राजाचा रोग पूर्णरित्या बरा झाला बघा. राजाला आनंद झाला आणि राजानं देवादेव महादेवांचं भव्य असं मंदिर उभारायला चालू केलं. आणि बांधवांनो अति भव्य असं मंदिर ह्या शिंगण राजानं बांधलं बघा. अतिशय कोरीव काम, एका एका खांबाकडे जर पाहत राहिलो पाहतच राहावं असं आपल्याला वाटतं. स्वर्ग सुखाचा आनंद शिखर शिंगणापूरला गेल्यानंतर आपला पाहावयास मिळतो. भव्य असं मंदिर उभं राहिलं बघा. आणि बांधवांनो या ठिकाणी जे कुंड आहे पाण्याचं, या मंदिराचं काम चालू असताना ह्या कुंडातील पाणी लुप्त झालं बघा. हे पाणी गेलं कुठं? राजाने त्याचा शोध घेतला आणि बांधवांनो शिंगणापूरच्या साईडनेच आठ ठिकाणी हे पाणी तीर्थस्थळं तयार झाली बघा. ही आठ मंदिरं जी आहेत ती सुद्धा बघा या शिंगण राजानं बांधली, आठी मंदिरं. अशा प्रकारे बांधवांनो हे शिखर शिंगणापूरचं भव्य असं मंदिर उभं राहिलं की प्रत्यक्षात आजही त्या ठिकाणी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती बांधवांनी मंदिर उभं राहिल्यानंतर बघा पहिला लग्न सोहळा या शिंगण राजानं त्या ठिकाणी लावला. आणि त्यावेळेस बांधवांनो सर्व जाती धर्मातील सैन्य होतं, सर्व जाती धर्मातील लोक त्या लग्नाला हजर होती. आंध्र प्रदेश, कर्नाटक अशी सगळीच म्हणजे आजूबाजूच्या राज्यातील आजूबाजूच्या भागातील सगळी लोक या महादेवांच्या लग्नाला हजर होती बघा. वराडी म्हणून आणि भव्य अतिसुंदर लग्न असं पहिलं या शिंगण राजानं त्या ठिकाणी लावलं बघा. हा सोहळा साजरा केला. आणि बांधवांनो नंतर हा इतिहास जो आहे हजारो वर्षापूर्वीचा आहे, हजारो. आणि पुढं नंतर मंदिराला थोडीशी बाधा आली, म्हणजे कुठं चीर पडली कुठं काय, तर नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांनी या मंदिराचा उत्तम प्रकारे जीर्णोद्धार केला. आणि त्या ठिकाणी बघा तलाव बी खाली बांधला पुष्पक, की लोकांना पाण्याची सोय व्हावी भक्तांना, आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना. तर बांधवांना हा तलाव आणि हा मंदिराचा जीर्णोद्धार कसा केला मालोजीराजांनी, हा सुद्धा एक इतिहास आहे त्या ठिकाणी बांधवांनो.
तर बांधवांनो, मालोजी राजे भोसले यांची परिस्थिती एवढी काही मोठी नव्हती बघा, बेताची परिस्थिती होती, परंतु अफाट भक्ती मालोजी राजांची होती, अफाट भक्ती. आणि या भक्तीमुळेच बांधवांनो मालोजी राजे भोसल्यांच्या स्वप्नामध्ये देवादेव महादेव आले आणि त्यांनी धन एका ठिकाणी आहे म्हणून ती जागाच मालोजी राजांना सांगितली. आणि बांधवांनो, भरपूर असं धन मालोजी राजांना सापडले या परिसरामध्ये. म्हणून देवाने दिलेलं धन हे समाजासाठी त्याचा उपयोग आणायचा म्हणून बांधवांनो मालोजी राजानं या शिखर शिंगणापूर मंदिराचा जीर्णोद्धार केला, डागडुजी केली त्याची सगळी अतिशय सुंदर प्रकार. तिथं आपण गेल्यानंतर मंदिराकडे नीट पहा की जुना खांब आणि त्या ठिकाणी सपोर्ट म्हणून एक नवा खांब दिलेला आहे बघा. हे मालोजी राजांनी केलेले उत्कृष्ट काम आहे बघा, कारण देवादेव महादेव त्यांचे कुलस्वामी होते आणि आहेतच. खाजगी मंदिर म्हणून संबोधलं जातं मालोजी राजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती संभाजी राजांचं. आणि सुंदर असा मंदिराच्या जो खालच्या बाजूला जो तलाव बांधलाय तो तलाव मालोजी राजांनी बांधलाय बघा. काही विहिरी आहेत, त्या विहिरींची बांधकामं मालोजी राजांनी केली. म्हणजे देवानं दिलेला पैसा हा देवाच्या कामासाठी, समाजाच्या कामासाठी त्यावेळी मालोजी राजांनी लावला. आणि बांधवांनो, पुढे नंतर छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ कित्येक वेळा महादेवाच्या मंदिरात त्या ठिकाणी येत होते बघा. म्हणजे वर्षातून दोनदा चारदा प्रत्येक कार्यक्रमाला स्वतः शिवाजी महाराज त्या ठिकाणी हजर होते बघा, छत्रपती आपले. म्हणजे विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा लक्ष होते या मंदिरावरती, विश्वास तेवढा होता त्यांचा आपल्या कुलदैवतावरती. बांधवांनो, अजून एक त्या ठिकाणी मंदिर आहे, त्या मंदिराचं नाव आहे अमृतेश्वर बळी मंदिर. तर बांधवांनो, या ठिकाणी इंद्रदेव आणि बळीराजा यांनी तपश्चर्या केली की अमृत मिळावं म्हणून. म्हणून बांधवांनो, या पर्वतावरती या शिखर शिंगणापूर जे मंदिर आहे त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी इंद्रदेवाला आणि बळीराजाला अमृत त्या ठिकाणी दिलं होतं बघा. म्हणून त्या मंदिराची जागा ज्या ठिकाणी तपश्चर्या केली त्या त्या मंदिराला अमृतेश्वर बळी मंदिर म्हटलं जातं. आजही त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक राज्यातून लाखो लोक त्या ठिकाणी चैत्रामध्ये जी यात्रा भरते त्या यात्रेला लोक येतात बघा. लाखो लोक, पंचवीस ते तीस लाख लोक देवादेव महादेवांचं दर्शन घेण्यासाठी, अभिषेक करण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी बघा. प्रत्येक भक्त त्या ठिकाणी येतो आणि मनापासून इच्छा व्यक्त केली तर ती पूर्ण होते बघा. म्हणून नवसाला पावणारा Motha Mahadev असंही म्हटलं त्या ठिकाणी जातो बघा. आणि बांधवांनो, या ठिकाणची जी यात्रा आता चालूच होते, चैत्र शुद्ध पाडवा या दिवशी बघा देवाची मुहूर्तमेढ रवली जाते. त्याच्यानंतर पंचमीला हळद असते आणि अष्टमीला देवाचं लग्न लागतं रात्री बारा वाजता. दोन मंदिर आहेत त्या ठिकाणी, वरचं आणि खालचं. की मोठं वरचं महादेव मंदिर आणि खालचं अमृतेश्वर मंदिर. वरच्या मंदिराचा आणि खालच्या मंदिराचा जो कळस आहे त्या ठिकाणी या दोन्ही मंदिराला फेटा बांधला जातो, पागोटा. हा फार मोठा सोहळा भरतो, वीस ते पंचवीस लाख लोक पाहावयास या ठिकाणी असतात. आणि हा फेटा काढल्यानंतर यात्रेची सांगता होते. जवळजवळ बारा दिवस यात्रा चालते. आणि बांधवांनो, या यात्रेमधलं विशेष महत्त्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तरुण महादेवांची भक्त त्या ठिकाणी कावड घेऊन येतात बघा पाण्याची. म्हणजे आपापल्या भागातून, वेगवेगळ्या नद्यातून, तीर्थातून ते पाणी आणलेलं असतं महादेवांचा अभिषेक करण्यासाठी बघा. वेगवेगळ्या भागातून लाखो लोक कावडी येतात घेऊन त्या ठिकाणी. मुंगी घाटातून ह्या कावडी जातात बघा, काही दुसऱ्या रस्त्याने जातात, पण परंतु मुंगी घाटातून जाणारी एकमेव कावड म्हणजे सासवड परिसरातून तेल्याभोत्याची कावड. बांधवांनो, हाताची मानवी साखळीने ही कावड महादेवांचा अभिषेक करण्यासाठी पाणी घेऊन येते बघा. म्हणजे विचार करा, महाराष्ट्रातील देशातील लोकांची किती श्रद्धा आहे महादेवांच्यावरती. आणि खरंच आपण त्या ठिकाणी जर गेलो, मनापासून महादेवांच्या पायाशी नतमस्तक झालो, अभिषेक घातला, बेल दवना जर वाहिला मनापासून, तुमच्या मनातली सगळी इच्छा पूर्ण होते बघा. म्हणजे नवसाला पावणारा महादेव हे आपलं देवस्थान आहे. तर बांधवांनो, अशा प्रकारे शिखर शिंगणापूर या ठिकाणचं महादेवाचं मंदिर उभं राहिलं बघा. अशा प्रकारे महादेव त्या ठिकाणी आले. आणि विशेष म्हणजे या शिंगण राजानं मंदिर बांधल्यामुळं या गावाला शिखर शिंगणापूर हे नाव पडलं बघा. तर बांधवांनो, सुंदर अशी माहिती आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला पण नक्की लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून हर हर महादेव अशी एक कमेंट नक्की द्या बघा. आपण कुठल्या गावातून हा व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.